का ग? ऐ, काय झोप लागली काय बाई तुला? अगं काय कुशाल झोपली बाई तू तर. हा, अगं काही करायचं का नाही स्वयंपाक पाणी काही? हा, आता काही पोरी सोरी येते, मालिकी येते, तुला काही लाज नाही वाटत बाई खरंच? हा.
अहो, मला नाही लाज काहीच.
हा.
हा.
मग?
मै लाज काढी त्या.
हा.
हा, आणि काय करायचंय तुमच्या लेकीला? मला सांगा तुम्ही.
काय करायचं मग आता? काही स्वयंपाक पाणी काहीच नाही करायचं माझ्या लेकीला? साड्या घ्यायच्या, लोक घेता ना मग. दिवळी ओवळी दिवशी साड्या नको का त्यांना द्यायला? हा.
हा का?
मग?
आणि मग काय स्वयंपाक करायचं मला सांगा ना तुमचं.
तू तर कुशाल पसरती बाई, कुशाल झोपती.
हा.
काय म्हणावं बाई आता?
हा, काय म्हणावं काय कुस?
हा, अगं काय तुम्ही नाही जाते का माहेराला कधी? ते त्या भावजाई जर झोपल्या अशा मग तर कसं होईन बरं?
हा. हा.
तूच सांग आता.
अहो, सगळं खरं आहे अक्का, पण तुमच्या लेकानं जर काही घरात जर किराणा आणून दिला तर मी करीन ना स्वयंपाक. हा, मला सांगा ना तुम्ही.
तो सांगितलं तर आणीन ना तो.
त्यांना 4 दिवसापासून लिस्ट करून दिलेली मस्त पैकी, पैसे दिले, बसले तिकडं दारू पेतन, गप्पा मारितन, कुठं पडले कुठं नाही.
खरंय बाई तो, खरंय ग बाई, खरंच. अशी गुणाची सून पाहिजे ग बाई कोणाला. तिला जसं जीवरच येतं, कोणतंही काम जीवरच येतं. सण सुद्धा कळत नाही तिला, काही कळत नाही का काहीच नाही. काय लोकांच्या सुना पणा कणा कणा सामान आणून टाकू राहिल्या. हा का ग?
लोकांच्या सुना सामान आणून टाकी त्या.
अगं बाई,
अहो अक्का, लोकांचे लेक सामान आणून टाकी त्या, सुना स्वयंपाक करीत्या. इथं तुमच्या लेकाला पैसे देऊन सुद्धा तुमच्या लेकानं सामान आणलं नाही, मग मी काय करू घरामध्ये?
तू कधी गावात जातच नाही का?
मी कधी गावात जाते?
जातच नाही?
मला काय घेतलं मला सांगा ना, तुमच्या लेकानं आजपर्यंत काय घेतलं मला?
नाही नाही, काहीच नाही घेईल तुला. लुगडे नाही, चोळ्या नाही, काहीच नाही घेतलं कधी, बांगड्या भरल्या नाही तुला, काहीच केलं नाही.
हे बा, दोन दोन बांगड्या माझ्या हातात.
हा,
हा,
सगळं तुझ्याच हातात आहे.
माझ्या हातात आहे.
मग?
असं असं काय माया जर हातात असतं तर असं अवसल घेऊन बसलेच नसतं, मस्त गेले असते गावात.
मग? आणि कुशाल बाई पसरती बाई कुशाल.
हा,
अगं सणासुदीचं तरी जशी काम कर.
अहो काय सणासुदीचं काम करू? मला तुमच्या लेकानं कितकं हाणलं म्हणून बाजारले होते मी.
हाणलं?
मग हे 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 पाय एवढा घसा बसला पार, इतकं हाणलं तिने, मला दुखणं आलं.
का हाणलं? रडत होती काय मग?
आणि मग काय करू, रडत होते काय? मग तुमच्या लेकाला जर पैसे देऊन सुद्धा तुमच्या लेकानं किराणा आणला नाही, वरून मी त्यांना म्हणायला गेले काहीतरी का अहो तुम्ही निदान पैशाचं किराणा तरी आणा, तर तिकडंच मला वरून आणखीन ढोसून आले आणि वरून मला किती का हाणलं.
मग तू बोलली असं काही, तू काय कमी आहे का?
मग काय आपाची आटरी घेऊन पूजा करू का त्यांची ओली बोलली असं का? म्हणजे म्हणजे मी इथं लोकांच्या इथं कापसाला जाऊन ते पैसे आणले कस तरी कमवून आणि त्यांच्या दिलं, म्हणलं आणा किराणा, आणा किराणा.
खरंय बाई तो, खरंच ग.
मान्य आहे त्या पुढं का अक्कल बंद आहे त्या पुढं खरंच. या अशी आपल्याला नाही बाई असं हे. हा.
काय आपल्याला नाहीये?
आमच्या लेकीने अशा वागत बाई.
तुमच्या लेकी मग चांगल्या, पण तुमचे माय भाऊ चांगले आहे ना मग ते.
आ का?
हा, तुमचे लेक आहे चांगला. माय तुमचे भाऊ, माय भाऊ आहे का, जर त्यांनी जर पैसे दिले तर किती का खसाखस 8 दिवसापासूनच सामान आणून ठेव टाकी द्या. त्यांचा काल का परवाच मला फोन आला होता, वहिनी झाला का म्हणे स्वयंपाक? म्हणलं नाही बाई, अजून चाललंय काम.
थांब ना, त्याला येऊ दे, विचारिते मी त्याला का का रे भाऊ तुला सामान आणेल तिनं पैसे दिले.
हा,
हा, तू देशील तेव्हा तो आणतो ना, असं आहे ना.
म्हणजे मी देशील जावा म्हणजे मग मीच काम करते, मीच काम करते.
मग
मी लोकांची तिथं जाऊन कष्ट करते माझ्या लेकरा बाळासाठी आणि मी पैसे देते आणि मग त्यांच्याकडं देते आणि मग आणायला देते. त्याच्यात ते निम्म मूत्रच प्यात्या. हा, ते दिला सोडून माझ्या लेकाला बोलायचं तर मला बोला त्या.
मग आता सारे जग दुनियात पिती का तूच नाही पित?
अहो, लोकांची जगदुन्या गंज प्यात्या, पण आहे का लेकाचे असे पाय आहे ना, काम करून कष्ट करून आणल्यावर मग काय हे नाही करती, पिऊ नाही ती.
मग
पा पाहिली जीव.
आई हो, का रे भाऊ, काय काय भानगड ही पाय मा.
हा, लेजिम पाहिली लेजिम पा. हा
अरे कवाचा बेत पाहू राहिली मावाला, तुला काही पटत का रे? हा, ती किती बडबड करू राहिली, तू चांगला वागला तर ती मला बोलायची नाही ना. हा, तू कशी येतो डोसून डासून, तुला लाज वाटत काही?
पा पा, आता बोला ना, आता बोला ना.
हा,
इतक्या वेळ तर लई तापल्या होत्या माझ्या लेकी याच्या मग आमका व्हायचं कुशाल पसरली. आता बोला ना, मला किती हाणलं त्यांनी.
अरे तुम्हाला सण सुद्धा कळत नाही, तुम्हाला काहीच कळत नाही. अरे काय देवानं मायापोटी जन्माला घातलंय तुला. हा, काही वाटायला पाहिजे ना लाज तुला बी.
हाना ना आता, तुमच्या लेकानं मला हाणलं, हाना ना तुम्ही त्यांना हाना. हा,
काय आणि ती
ए,
काय आहे?
गप नको चाल खाऊ तिच्यावर. हा,
मग काय म्हणणं आहे?
काय म्हणणं आहे म्हणजे तू सामान आणायला तुला पैसे दिले ना तिना.
काय म्हणणं काय आहे? हा,
हा, मग तू काय केलं? काय केलं?
काय केलं?
कवा आणायचं सामान, कवा स्वयंपाक करायचा? तो बाई.
त्या दुकानदाराला दे पैसे, म्या चिठ्ठी दे रे त्याच्याकडं.
हा,
8 दिवसापासून काय
किती दिली?
हा?
गप नाही आडायचं नाही, असं आपल्याकडून नाही करायचं. असा पावर हाणलं त्या दिवशी असं वाटत असेल का त्या दिवशी हाणलं, आज आणि मोकळी नाही मार खायला आता आज.
कस काय करावं बाई तुमच्या पुढं तर आपली अक्कल बंद आहे ग बाई. आपण मी नाही राहत भाऊ तुमच्या इथं, खरंच तुमच्या घरात राहूशी वाटाना मला, काहीच नको खरंच.
रवशी वाटाना म्हणजे हे तुमच्या तुमच्या लेकाचा मा काही रवशी
हं?
अरे तू माझी आई आहे.
वाटाना काय?
हा, आई घालशील तिला.
या बायाना परपंचाचं वाटोळ केलं.
हा, तो
इना इना.
अहो, म्या नाही तुम्ही केलं, तुम्ही तुम्ही मायावाले परपंचाचं वाटोळं पार मला पार हाणू हाणू पार बेदम केलं.
केलं. तो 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 वाटोळ केलं ते ना नाही केलं तो तो हा
हिनं कोणा? तू फिरली का तू बी?
मग
खरं आहे ते खरं, एवढं ध्यानात राहू द्या. लोकांच्या तिथून कापूस इथून आणला, आणला किराणा. कुठं येतो किराणा?
अरे दिले.
कुठं द्यायले?
अबे तू तोंड चालू नको, तुला मी शिस्तीत सांगू राहिलो.
आपला एवढाच पावर आहे फक्त. शिस्तीत सांग राहिले आणि तुला हानी नाही, तुला मारी नाही.
हिनं
अरे लोकांचे किती पोर कसे वागत्या, तू कसा वागतो?
अरे कशी वागत आहे, कशी वागत आहे?
हा अशी तुझ्या का? हा
यांची पा सुईचं उभं सुद्धा राहता येत नाही आणि चालले मॅले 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 मॅले.
काय अगं काय तुला दाबता येत नाही तसं बिन पेलेला असलं तुला काय झालं त्याला दापायला?
मग तर लय, मग तुम्ही तर माझ्या माझ्या लेकाला बोलू नको, माझ्या लेकाला बोलू नको. नवऱ्याला कुठं बोलत असते का? त्याचा मोठ्यापणा धर, चार चौघात चौ घालू नको.
ए अरे
हा तवा कुठं जाते? मी बोलायला आलो मग तर मला तुम्हीच बोला तुम्ही.
आता तुमच्या पुढं कवर डोकं देऊ बाई मी तरी कवर मग पार जीव मग चाललाय मावाला,
त्या दिवशी मला हानीत होते तर तवा कोण धरायला नाही आल्या तुम्ही मधी?
मा जीव चाललाय कुठं धरायला
अरे
म्हणजे तुम्हाला मला हाणलेला आनंद वाटतो आणि आता मी त्यांना बोलू
मग
अरे लोक पाहते, अरे शेजारी पाजारी पाहू राहिले, तुम्हाला कमत तमाशा लावला.
राहिलं तर दुःख वाटू राहिलं. शेजारी पाजारी सोडा, साऱ्या गावात चव घालून बसले. चला शेजारी पाजारीचा विचार करायला. काल कुठं होते माहितीये का तुम्हाला?
तू का नाही तू ये ना ढळ ढळ इथं राहूच नको, तू जाय एका पारचा जाय जाय तू राहू नको राहू नको.
मी ना सणा सुधीच आहे का माय जीवाचंच काहीतरी करून घेतो.
हा तेवढं.
अरे हिला अक्कल आहे का?
अरे गप येड्यावर आला काय
हिला अक्कल आहे काय? हा काय हाना ना, हाना ना. हा तुम्हाला काय वाटत? तर तुम्ही एकदा हाणलं का मग पहा तुम्ही फक्त काय तमाशा करीन मी. हा
हिला दाखवून ठेवी
तू ना तू तापाय सारखाच आहे, तू जर
हा हिला दाखवून ठेवू आपल्याला पा.
तू.
हा पा ना पा, आता माझ केस ओढले तवा का म्हणून दाबलं तुमच्या लेकाला? हा
तू जाय धड इथून सर, इथं माझ्या घरात येऊ नको, काहीच नको, अजिबात नको येऊ, जाय तिकडे.
मी माय जीवाचंच काहीतरी करून घेतो, जीवाचंच काहीतरी करून घेतो.
अरे एवढंच धमकी द्यायला सांगा जाऊ दे.
हा.
काल आला घरी मग तिकडे चिंडा कुत्रे मारीत.
हा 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 हा.
हा कुत्रे मार.